ते खाली सोलर पंपाच्या कामासाठी आलो होतो मित्रांनो. तिथं खाली ज्या काचा दिसत आहे, हे बघा सोलर पंप. हे घर आहे आपल्या शेतकरी बांधवांचं. आणि आता हा डोंगर चढून चाललोय वरती, रस्ता नाही आहे बघा, असं डोंगरा डोंगराने चाललोय वरती. आता या डोंगराच्या त्या बाजूला गाडी लावलेली आहे, तिकडे चाललोय. इकडे रस्ता नाही आहे शेतकरी बांधवांना येण्यासाठी, सगळीकडे डोंगर आणि असं उंच भाग आहे सगळा, बघू शकता. अशा ठिकाणी जाऊन आपण सर्व्हिस देत असतो मित्रांनो. आपला व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. धन्यवाद. हा बघा हा रस्ता, पायवाट म्हणतो आपण याला, या पायवाटीने चाललोय आता. हे बघा कसं दिसतं वरून सगळा व्ह्यू.